गुन्हेगारीचं माहेरघर म्हणून बीडची ओळख झाली आहे. त्यामुळे इथं दिवसा ढवळा खुनाच्या घटना घडतात. काल अशीच एक खुनाची घटना घडली असून यामध्ये महिला होमगार्ड असणाऱ्या महिलेची तिच्याच मैत्रिणीनं निर्घृण हत्या करत तिचा मृतदेह बॉक्समध्ये भरला आणि हा बॉक्स गावाबाहेरील निर्जन स्थळी नेऊन टाकला. पोलिसांनी मात्र तांत्रिक पद्धतीने तपास करत तिला बेड्या ठोकल्या आहेत. बीडचा बिहार झाला असं आपण मागील अनेक दिवसापासून अनुभवतोय. त्यामुळे बीडच्या मातीतच नव्हे तर तिथल्या रक्तातच गुन्हेगारी रुजली आहे. नुकतीच दोन दिवसांपूर्वी एका महिला होमगार्डाची हत्या तिच्या जिवलग मैत्रिणीने केल्याची घटना पोलिसांनी उघडकीस आणली आहे. मात्र या हत्येमागचं कारण इतकं धक्कादायक आहे की दोन मैत्रिणीचा एकच बॉयफ्रेंड असल्याने ही घटना घडली आहे. अयोध्या राहुल वरकटे, वय सव्वीस, राहणार गेवराई, या सव्वीस वर्षीय महिलेचं लग्न झालं होतं. तीन वर्षापूर्वी तिच्या पतीचं निधन झालं. तिला एक मुलगा देखील आहे. तर हा मुलाचा सांभाळ मुलाचे आजी आजोबा करतायत. तर अयोध्या ही गेवराई या आपल्या माहेरी राहते, तर बीडमध्ये होमगार्ड म्हणून काम करते. तर सध्या ती पोलीस भरतीसाठी प्रयत्न करत होती. अशातच तिची ओळख बीडमध्ये राहणाऱ्या वृंदावनी सतीश फरताळे या महिलेसोबत झाली आणि दोघीही जिवलग मैत्रिणी बनल्या. त्यामुळे दोघीही एकत्रित राहू लागल्या. वृंदावनी फरताळे हे देखील विवाहित असून तिला तीन मुले आहेत. तर ती पतीला सोडून बीडमध्ये राहते. तिचे एका तरुणासोबत अनैतिक संबंध देखील आहेत. ही बाब अयोध्याला चांगलीच माहीत होती, पण अयोध्या त्या दोघांच्या प्रेमात अडसर बनली नाही, तर अयोध्याने थेट तिच्याच बॉयफ्रेंडला पटवलं आणि स्वतःचे सूत त्याच्यासोबत जुळवले. ही बाब काही दिवसातच वृंदावनीच्या नजरेस पडले. त्यावेळी तिने दोघांवरही पाळ ठेवून रेड हँड पकडलं. या रागाचा पारा वृंदावनीच्या डोक्यात घर करून राहिला. त्यामुळे तिने अयोध्येचा शेवट करायचा असा कट शिजवला. त्यासाठी सुरुवातीला एकोणीस तारखेला वृंदावनीने अयोध्येला गोड बोलून घरी बोलावले. घरात दोघींच्या गप्पा देखील रंगल्या. जेवण झाले आणि अचानक वृंदावनीने तिच्या डोक्यात लोखंडी वस्तूचा प्रहार केला आणि तिची हत्या केली. त्यानंतर तिने तिचा मृतदेह एका बॉक्समध्ये भरला. वृंदावनीने हा बॉक्स गाडीवर ठेवून तो गावाबाहेर असणाऱ्या निर्जन स्थळी नेऊन टाकला.